शाले गौरी नंदना तू विनायका, सिद्धिविनायका तूच मोरया, चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाव.
ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ. ಸಕ್ರಿಯ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಬೇಕು ಪೋಷಕ, ಪೋಷಕ ಆಗಬೇಕು ಪ್ರೋತ್ಸಾಹದಾಯಕ.
मुलांच्या भेटीवरती आणि मुलांना सांगितलं की तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय, तुमच्या काय पण आयडिया तुम्ही लावा तिथं आणि आयडिया लावा आणि फक्त साहित्य आम्हाला सांगायचं आणि साहित्य आम्ही तुम्हाला देऊ, तुम्हाला टोटल फ्री आज. आणि त्यामुळे मुलांनी त्या कडापासून ते इथंपर्यंत जे हे रचना केलेली आहे ती मुलांनी केलेली आहे. मुलांना जरासं जरी आम्ही जरासं काहीतरी सांगितलं, सूचना दिली तर त्यांच्या अंगामध्ये सुद्धा बऱ्याचशा कला असतात. मात्र कसं त्या कलेला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. प्रोत्साहन दिलं तर त्या बाहेर पडतात, प्रोत्साहन नाही दिलं तर त्या बाहेर पडू शकत नाही. म्हणून मग आम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या मनानं, आम्हाला मुलांनी काय विचारलं नाही, फक्त सांगितलं त्यांना असं असं आम्हाला पाहिजे बाबा, तुम्ही त्या पद्धतीने सगळं तयार करा. आणि मुलांनी आणि ते मिळून असं भारताची परिस्थिती असताना हरित क्रांती भारतामध्ये झाली आणि हरित क्रांती झाल्यानंतर शेतातलं उत्पन्न इतकं प्रचंड वाढलं की ते ठेवायचं कुठं हा प्रश्न निर्माण झाला. आज सुद्धा भारतामध्ये अन्नधान्याची काही कमतरता नाही. तर हे सगळं नजर जर कुणाची असेल तर पंडित जवाहरलाल नेहरूंची नजर होती. आणि ह्याचं औचित्य साधून आमचं कर्नाटक सरकार काय सांगितलंय की उद्याचा भारत जर तयार करायचा असेल तर उद्याचा भारत या मुलांच्या खांद्यावर असतो आणि तो त्या मुलांना समजायला पाहिजे की माझ्या भारताची परिस्थिती काय आहे. आणि ह्या अनुषंगानं शाळा शिक्षण, पालकांची जबाबदारी, शिक्षकांची जबाबदारी, कर्तव्य या सगळ्यांचा उहापोह व्हावा या दृष्टिकोनातून आज आमच्या कर्नाटक सरकारनं पालकांची एक सभा घ्या म्हणून सांगितलंय. आणि त्या सभेला त्यांनी नाव दिलं महामेळावा घ्या, जेणेकरून सगळे पालक आज तुमच्याकडे काय करायला पाहिजे, यायला पाहिजे. आणि तुमच्याकडे येऊन त्या मुलांच्या बद्दल किंवा त्यांच्याबद्दल, शाळेच्या काही समस्या असतील त्या समस्येबद्दल किंवा शाळेत राबवले जाणारे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाबद्दल सगळ्यांच्या मध्ये काय करूया, उहापोह करून त्या गोष्टींची काय करूया, चर्चा करूया. अशा उद्देशानं आजचा हा महामेळावा.
पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां योगवित्तमः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेता ते मे युक्ततमा मता. ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गं चिन्त्यं च कूटस्थ सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रता.
ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ,
क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्ता सर्वयोगेन मां ध्यायन्त उपासते तेषां.
ಬನ್ನಿ ಸ್ವಾಗತ ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ. ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ. ಗುಣಮಟ್ಟದ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಪೂರಕ, ಮಕ್ಕಳ ಕಲಿಕೆಗಾಗಿ ನಿರಂತರ ಸಂಪರ್ಕ. ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ. ಸಕ್ರಿಯ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಬೇಕು ಪೋಷಕ, ಪೋಷಕ ಆಗಬೇಕು ಪ್ರೋತ್ಸಾಹದಾಯಕ. ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ.
ಪೋಷಕರು ನೀಡಬೇಕು ಕಾಯಕಲ್ಪ, ಶಾಲೆಗಾಗಿ ತೊಡಬೇಕು ಸಂಕಲ್ಪ.
ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ. ಬದಲಾವಣೆಯ ಶಿಕ್ಷಣ ಭವಿಷ್ಯದ ನಿರ್ಮಾಣ, ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಗುರಿಯನ್ನು ಸಾಧಿಸೋಣ. ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ.
ಪೋಷಕರೇ, ಪೋಷಕ ಶಿಕ್ಷಕರ ಮಹಾಸಭೆಗೆ. ಬನ್ನಿ ಶಾಲೆಗೆ ಬನ್ನಿ ಪೋಷಕರೇ, ಬನ್ನಿ, ಸ್ವಾಗತ ನಿಮಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ. ನಮ್ಮ.